सुरुवातीला एक एकवीस बाय पंधराचा एक कागद घेऊन वरतून व खालून एक एक सेंटीमीटर अंतर सोडून आतमधल्या बाजूस एक एक सेंटीमीटरच्या रेषा कटरने माराव्या. त्यानंतर रंगीत चिकटपट्टी खालच्या बाजूने चिटकून घ्यावी व काटलेला भाग व्यवस्थित आहे की नाही तो बघून घ्यावा. दोन्ही बाजूने एक एक सेंटीमीटरची घडी करून काटलेला भाग चेक करावा. त्यानंतर परत एकवीस बाय पंधरा सेंटीमीटरचा दुसरा कागद घेऊन त्याला एक बाजूने पूर्णतः कट करावे व विरुद्ध रंगाची चिकटपट्टी लावून त्याला मोकळे करून घ्यावे, घडी पाडून घ्यावी आणि समोर दाखविल्याप्रमाणे खालच्या बाजूला एक कार्डशीटचा आठ बाय बावीस सेंटीमीटरचा विरुद्ध रंगाचा कागद वापरावा. त्याला एक कोपरा चिटकून दुसऱ्या बाजूला स्टॅपल करावे. तसेच दुसरी बाजू आतील भाग गोल करून त्याला पण चिटकून स्टॅपल मारावे आणि गोल कंप्लीट करून घ्यावा. त्यानंतर स्टॅपलर मारून व्यवस्थित कट केलेला भाग झालेला आहे की नाही ते बघून घ्यावे. गोलाई व्यवस्थित दे देऊन टाकावी. त्यानंतर वरच्या बाजूसाठी एक रंगीत लेस ही स्टॅपलरच्या साहाय्याने पिनअप करून घ्यावी आणि अशा प्रकारे आपला आकाश कंदील तयार होतो. विविध रंगाचे आकाश कंदील तयार केल्यानंतर किती सुंदर दिसता आपण बघू शकता. या कामामध्ये मदतीसाठी काही विद्यार्थीसुद्धा मला आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा अगदी आनंदाने या आकाश कंदील बनवण्यासाठी मदत केलेली आहे. ते पण शिकलेत. आणि बघा, अगदी काटकसरीने बारकाईने ही कटिंग करावी लागते. कटिंग जर करत असताना कागद कटला नाही तर गोलाई देत असताना अडचण येते. कागदाला रंगीत चिकटपट्टी ही नेहमी विरुद्ध रंगाची वापरावी. त्याचबरोबर खालील जी झालर आहे ती सुद्धा विरुद्ध रंगाची वापरूनच तो आकर्षक दिसू शकतो. त्यानंतर जी झालर आहे अशा पद्धतीने बारकाईने बघून घ्यावी लागते आणि तिला मोकळं करताना बघा अशा प्रकारे घडी देऊन मोकळं केलं म्हणजे डेरेदार जो आकाश कंदील तो आपल्याला बघायला भेटतो.
सुंदर असं. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की दोरी फिट करत असताना दोरीच्या दोन्ही टोकांना गाठ मारणं आवश्यक आहे, कारण जर तसं केलं नाही तर ती दोरी स्टॅपलमधून निघून जाण्याची शक्यता असते. सुंदर असे विविध रंगाचे आपल्याला या ठिकाणी आकाशकंदील पाहायला मिळेल. विद्यार्थिनी सुद्धा फार सुंदर आकाशकंदील या ठिकाणी तयार करताना दिसत आहेत. आम्ही हे आकाशकंदील शाळेच्या सुशोभनासाठी तयार केले होते. जवळपास तीनशे आकाशकंदील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर ह्या आकाशकंदिलाचा वापर मी सव्वीस जानेवारीच्या सजावटीसाठी आमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये ते लावलेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचे आकाशकंदील आपणही आपल्या शाळेमध्ये तयार करू शकता. धन्यवाद.